Ajit Pawar बोलतायत, थेट जाऊयात.
वीज माफी ही 5 वर्षाच्या करता ऑर्डर पण काढली, 3 वर्षांनी पुन्हा एक फेर आढावा घेतला जाणार आहे. परंतु ते 3, 5, 7.5 दिलं तरी बाबा ह्याच्यातनं आम्हाला मदत होत नाही, अजून 10ला द्या. 10ला दिली की म्हणायचं आता 12.5ला द्या, आता 15ला द्या. हे कधी राहत नाही. अर्थात तुमची मागणी रास्त आहे, त्याबद्दल माझं दुमत असण्याचं काही कारण नाही. शेवटी जे देत असतो त्यालाच आपण मागत असतो. जे काहीच करू शकत नाही, जे देऊ शकत नाही, इतके वर्ष कोणी देण्याचा प्रयत्न देखील केला नाही, अशांना मागण्यामध्ये अर्थ नसतो. त्याच्यामुळं पुढचं बिल तुम्हाला येणारच नाही, त्याच्यामुळं तो प्रश्न मिटला आहे. आणि मागचं राहिलेलं असेल तर भरायचं नाही, त्याच्यामुळं तुम्ही काही काळजी करू नका त्याच्याबद्दल. कारण दबक्या आवाजात शेतकरी म्हणतात की ठीक आहे, इथनं पुढं बिल येणार नाही, पण मागच्याचं काय? आता मागच्याचं भरायचं नाही सांगितल्यावर आणखीन काय? त्याच्यामुळं त्याच्यातनं कसा मार्ग काढायचा तो आम्ही पुढं काढू. आज माझा नाशिक जिल्हा द्राक्ष पंढरी म्हणून ओळखला जातो. देशात सर्वाधिक द्राक्षाचं उत्पादन निर्यात हे तुमच्या माझ्या maharashtraतनं होतं. राज्यातल्या द्राक्ष निर्यातपैकी जवळपास 90% द्राक्षाची निर्यात ही माझ्या एकट्या नाशिक जिल्ह्याच्या परिसरातनं होते. युरोप खंडातलं नेदरलँड असेल, जर्मनी असेल, बेल्जियम असेल, UK, United Kingdom, Denmark हे द्राक्षाची आयात करणारे मुख्य देश आज आपण पाहतो. आणि युरोप वगळता इतर खंडाचा विचार केला तर रशिया, UAE, Canada, तुर्की देखील द्राक्षांना मोठी मागणी असते. आधी करोना आणि त्यानंतर मध्ये रशिया आणि युक्रेनचं युद्ध झालं, त्याचा मोठा फटका माझ्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना बसला आणि त्याच्यामुळं आर्थिक संकटामध्ये तो आलेला आहे. आणि ज्यांचा विलासरावनी उल्लेख केला की बाबा अवकाळी पावसासारखं नैसर्गिक आपत्तीमुळं द्राक्ष बागायतदार नेहमी अडचणीत येतात. त्यामध्ये सतत रानामध्ये झटणारा तो द्राक्ष बागायतदार असतो आणि कधी अवकाळी पाऊस, कधी अतिवृष्टी, कधी गारपीट, कधी दुष्काळ, अशा प्रकारची अनेक संकटं या ग्लोबल वॉर्मिंगमुळे यायला लागलेली आहेत आणि त्याची खूप मोठी किंमत तुम्हाला मोजावी लागते. 1 रुपयातला विमा आम्ही बाकीच्यांना दिला, त्याचाही उल्लेख केला की बाबा तुम्ही आम्हाला थोडा चार्ज वाढवा, त्याच्याबद्दल कृषी मंत्री इथं आहेत. जरी हॉर्टिकल्चर वेगळा विभाग असला तरी थोडंसं धनंजय त्या संदर्भामध्ये सचिव महोदयांशी बोलून काय आपण मार्ग काढू शकतो ते जरा माहिती घ्या. मी त्याच्यात फायनान्स मिनिस्टर म्हणून जे काही मदत करायला पाहिजे ती त्या ठिकाणी करीन. पण एक गोष्ट खरी आहे, ज्या प्रकारे ऊस उत्पादक शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणावर मदत होती ह्या न त्या कारणाने, तशा पद्धतीनं आमच्या द्राक्ष बागायतदारांना होत नाही. त्याकरता GSTचा उल्लेख त्यांनी केला. बेदाणा करत असताना तो आमच्या कैलासराव भोसल्यांनी केला. त्याच्याबद्दलचे आता खरं तर कैलासराव आम्ही सगळेजण निवडणुकीच्या धामधुमीमध्ये 2-3 महिने राहणार, परंतु लवकरच GST काउन्सिलची मीटिंग आहे, मी जाण्याचा प्रयत्न करणार आहे, पण मी नाही जाता आलं तर मी तिथं माझा प्रतिनिधी म्हणून कदाचित आदिती तटकरेला पाठवणार आहे. आणि त्याच्यात जर तुम्ही नोट दिली तर मी त्या GST काउन्सिलमध्ये मी गेलो तर मी, आणि माझ्याऐवजी मी आदितीला पाठवलं तर आदिती तो मुद्दा त्या बाबतीमध्ये तिथं मांडेल. आत्ताचे कृषी केंद्रीय मंत्री हे फार शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जागृत आहेत. ते मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री असताना शिवराजजी चौहानांनी खूप चांगले निर्णय घेतले. त्यांचा कृषीचा
Zee 24 taas.